अरे क्या क्या अबे येडा है क्या तू? वा वा वा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांना Strongsanjog Family कडून हॅपी Holi, होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बच्चा, तू Holi खेळणार?
हा हा.
कशी खेळणार रे बच्चा? अरे येत नाही हा बेटा.
पप्पा, होळीला Colour यायला पाहिजे
कोणाला पाहिजे बच्चा?
छोट्या भाईला,
आणि
आणि आपल्याला खूप Colour पाहिजे.
मग तू Colour नाही खेळणार Holi?
हा हा हा,
Colour लावणार तू? कोणता Colour सांग मला.
सगळे घे.
कलरची नावं तर सांग, कोणता Colour पाहिजे तुला?
Red, blue,
red, blue, अजून
ऑरेंज,
ऑरेंज, अजून
बलून्स.
बलून्स.
हा,
बलून्स कोणता Colour आहे रे बच्चा?
ते होळीला लागते.
ओके, मग आपल्याला Colour आणायला जायचा आता.
हा, मग ते कपडे घालून येतो.
कधीपासून बोलते मी,
काय बोलते कधीपासून?
मला केस धुवायचे आहेत, तर घेऊन नाही जात.
हा
पण आता कुठे घेऊन जाऊ तुला?
मग काय झालं आता नाही तर काय?
अरे आता उद्या Holi आहे, परवा Rangpanchami आहे, परत तुझे केस खराब होणार. मग त्यापेक्षा तुझं Rangpanchami झाल्यावर घेऊन जातो ना हेअर स्पा करायला. अच्छा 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 आहे ना बेटा, गुड बॉय आहे तू, व्हेरी गुड मेरा बच्चा.
हा हा.
सोडा
अरे सोडा, लेमन, थंडा, पेप्सी, कोको कोला, थम्सअप हे करत बसू नको.
सोडा सोडा
किसका बच्चा है?
घ्या.
एक मिनिट एक मिनिट, किसका बच्चा है?
पापा का मम्मी का?
गुड बॉय. बघितलं, पापा का मम्मी का मग है ना बेटा? हम्म
माझा पण ना.
हा
हा ना.
पापा का मम्मी का बोलला म्हणजे तुझाच ना. काय यार तू पण.
पप्पा असे शर्टचे बटन खुले ठेवतो, तू माझी ठेव ना.
काय बेटा, खरंच असं नाही करायचं बेटा, तू लावायचे ना, तू स्टुडंट आहे ना बेटा,
हा
ना.
तू स्टुडंट आहे ना स्कूलचा. कोण आलं बघू जरा, कोण आलं बघ, थांब बघतो. बाबा लगीन ढिंचाक ढिंचाक. हो, आपला जिंगाडे भाऊ पण आलेला आहे फुल एकदम कायदेशीर. काय भाई, काय बोलतो, काय तू टांग देतो भाई? आपल्याला व्हिडिओ बनवायला जायचे आणि तू बारा वाजता येतो बोलला. आता किती वाजले दाखव रे सुजल जरा. पाच वाजले भाई. असे पण मित्र असतात खोटं बोलणारे, आणि ह्या खोटं बोलणारा मित्र आहेत त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ. हो हो भाई, एक नंबर शर्ट दिसतोय एकदम कडक. पाठी फिर जरा. हे काय शोल्डर फिटिंग पण एकदम कडक आहे आणि Colour पण तुला एकदम कायदेशीर दिसतोय भाई. अरे भाई जास्त विचार करू नको, घेऊन टाक भाई, घेऊन टाक, एक नंबर शर्ट आहे.
अरे भाई, हा शर्ट माझाच आहे, मी चेंज करत होतो.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. ओ my cats, वा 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 वा. अरे झोप झाली का नाही तुझी आई? हा वा वा, बस बस. आता मी चाललो आहे फटाकऱ्या, सॉरी फटाकऱ्या नाही, Holi Colour आणायला चाललोय. ए, ये. Colour आणायला चाललोय, काय करायचंय बोल? Colour घेऊन येऊ कायदेशीर एकदम.
ए बाबा, कायदेशीर म्हणजे आहेत गेल्या वर्षीचे पण Colour आहे.
अरे गेल्या वर्षीचं काय Colour आहे? जिंगाडे भाई, गेल्या वर्षीचे Colour
आम्ही चार Colour आणलेत, कालच आणले चार Colour.
हा? अरे पण तू ते पॅकेटवाले आणले असतील ना, नाही तर कागदामधले आणले असतील ना.
हा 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 हा, मग तू हा मग तू काय आणतो?
पॅकेट मधले
मी कायदेशीर टँक बिंक आणतोय आता कलरचा, सिलेंडर बिलेंडर आणतोय असा फर करायला.
म्हणजे आई Holi मस्त जोरात आहे.
हा
पण घरामध्ये नाही करून देणार मी.
घेऊन जाणार आहे.
काय अरे
अरे बच्ची, अरे माझ्या बच्ची,
अरे
बॅट दे. कोणी मारला दाखव, कोणी मारला?
हा, तुम्ही या इकडं.
बस. ऍक्च्युली Vedant तिथे बसला होता
आपल्यापासून असं पुढे ठेवलेला मग, हा, आणि मग तेव्हा पडला तो.
पुढे, मग तो पाठी असा गेला. ओके चला आता Colour आणायला जाऊ. इथे खूप झाली बडबड, मी आता Colour आणायला पॅन्ट तर घालू दे पहिला. Holi से Holi रंगीलाई. हा घेतोय, मारून बघतो का जरा.
हे काढायला लागतं.
नहीं, लॉक है।
हे काढल्यावर हा क्लिप
कैसे लेगा क्या ये निकालने का क्या पहला ये निकालने का?
नहीं,
अरे हा काढल्यावर हा क्लिप निघतो, मग ते मारा.
अच्छा ओके. ये कितना टाइम मतलब चलता है ऐसा?
वो अभी कैसा है ना, आपके ऊपर है जैसा आप यूज करेंगे।
ऐसा मतलब समझ अभी अपन ने ऐसा दबाया, छोड़ दिया तो रुकता है ना, ऐसा ना वन टाइम दबा के.
हाँ हाँ हाँ, रुकता है बस स्टॉप है। नहीं, वो अभी कैसा है ना, आपने ये प्रेस किया तो ही आएगा बाहर, प्रेस छोड़ दिया तो बस बंद वापस।
हाँ
तो देखो अभी मैंने इतना यूज किया और इतना रखा और बाद में यूज किया तो होएगा ना.
हाँ, बाद में यूज करो, नो प्रॉब्लम, उसका कोई निकलता ना
जलाने वाला ये
हा हा
हाँ, बटन से जला हाथ में रख के अलग अलग Colour आएगा वो वाला है।
निकालना जरा, ये दिखाना, ये जलाने वाला है.
हाँ, जला के अलग अलग Colour निकलता रहेगा, घुमाते रहेगा।
हा जसा हा घे ना,
काय करतो तुला घ्यायचं घ्यायचं
बलून कितना निकालो
कडक आहे कडक आहे, घेऊया ना,
ये घे
कैसे है?
कडक आहे.
भाई. सुन ना, मेरे को ऐसा Colour चाहिए कि अगर बच्चे लोग खेलते हैं, अपना बच्चा है छोटा, वो उसको अगर लगाया तो वो ज्यादा कुछ इफेक्टिव नहीं पड़ना चाहिए. अरे क्या क्या अबे है क्या तू?
अरे अरे यही तो चीज है, देखो ये देखो, नाटक नहीं, अलग चीज है ये।
अरे यार जरा दे अभी
भाई डरा दिए आप थोड़े देर के लिए.
ऐसा डालने का अंदर और
हाँ, चला जाएगा थोड़ी देर के बाद, ऑटोमेटिक जाएगा।
ये संपव नहीं Holi.
अरे आता जायचं
ए भाई नहीं जा रहा है कल. गेला गेला गेला. कभी समझ में किसी को प्रैंक करने गया और भेंडी वापस Colour आया तो नहीं आता है तो तू
बाद में गया और बाद में वो क्या Colour रह गया तो
आएगी।
देगा ना भर के.
हाँ,
हाँ
नहीं नहीं, वो
ए भाई ये भाई इथे फाटलेले
फाटलेले. अरे काय केलं तू? हे घेऊन टाक हे कडक आहे.
हे घ्यायचं तुला, घे ना मग.
हा घे, मस्त घेऊन टाक, एक नंबर.
सिलेंडर घेऊन चालला मग टोकेमध्ये.
अरे सिलेंडर भाई, आमचा सिलेंडर दे.
ए भाई ये दे दे.
स्प्रे दिखाओ ना, स्प्रे स्प्रे. हा संजय, ए आराम.
हा कोणता स्प्रे रे?
ए, आईची ए.
तू क्या हस रे? तू क्यों हस रे?
क्या बोल रहे पूजा, किधर इधर किधर तुम्हारे Colour अच्छा है ना? अच्छा है Colour. लू क्या ये लू क्या अच्छा है क्या Colour? दूसरा देखो ट्राई करके. हाँ जाएगा जाएगा. सेम सेम है, मैं देता हूँ वो.
संजय बाबा, स्प्रेचा बॉक्स घेऊन टाक.
बॉक्स हा घे ना, घे तुला तू घे.
हा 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 घे, एक नंबर आहे. हा दाखव.
ये देख ये देख, ये क्या है मालूम है तेरे को? ये ऐसा, अरे सुन ना, कुछ नहीं, अरे मैजिक है, देख तो तू.
अरे कुछ नहीं, कुछ नहीं.
अरे अरे Colour चले जाता है ऑटोमेटिक, ये Colour चले जाता है.
अरे वो ऑटोमेटिक है, ऑटोमेटिक जाएगा.
ये देख ये देख Colour चले जाएगा.
अय्या,
ये उसका आँख पोछ, आँख पोछ, उसका आँख पोछ ना. अरे आँख पोछ ना, क्या टोपी हंस रही है.
अरे वो ऑटोमेटिक गया वो.
अरे Colour चले जाता है रे, मजबूत और टिका हुआ है. देख ना तू, देख देख एक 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 मिनट एक मिनट, देख देख अभी देख, सोच उसको, देख ऐसा कर, ऐसा ऐसा जगह जाता है वो Colour यार.
अय्या
देख, अरे ऐसा ऐसा पोछ ना उसको. देख चला गया गया तेरा सिलेंडर है रे भाई, क्या होएगा उससे?
गया.
निकाल के ऐसा मारना वापस एक के उड़ उड़ जाएगी.
Colour पूरा तू क्या?
हाँ दे दो.
फायनली शॉपिंग केलेली आहे. शॉपिंग ना का खरेदी, होळीची खरेदी केलेली आहे कायदेशीर एकदम.
हा Holi आता कल मजाएंगे, मजा करायची.
तर मित्रांनो कायदेशीर Colour इथे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही एकदम कडक मध्ये. पण याच्यामध्ये एक मिस वाटतं. सुजल स्प्रे कुठे गेला?
अरे स्प्रे नाही टाकला तू?
स्प्रे नाही घेतलाय भाई. अरे काय रे घेतला होता
घेतला होता त्यांनी, पैसे पण ऍड केले होते.
नंतर घेऊन येतो.
मला वाटलं सुजलने टाकले पिशवीमध्ये स्प्रे. अरे स्प्रे होता.
अरे स्प्रे सुजल तू पण जरा थैलीमध्ये टाकताना बघायचं ना जरा, काय येडे चाले करतो रे.
हा
आपण स्प्रेची Holi पहिलाच केली तिकडे.
हा तिकडे.
पूजा भेटली ना टोपी, तिच्यावरती स्प्रे उडवला आणि तो स्प्रे ठेवला आणि त्याने टाकलाच नाही थैलीमध्ये.
हा हा
हा तेव्हा त्याच्या नादात आपण विसरलो असेल. हा.
हे कसं उडवतो दाखवतो मी तुम्हाला.
ए,
प्रतिभा आली घाबरली बघा.
प्रतिभा काय बोलली, घरात Colour करायचा नाही म्हणजे का सांगा बघू, कोण ओळखू शकाल का?
घर खराब होईल.
ओके.
काय त्याच्यामध्ये मग घे Colour घे मग.
सिंपल आहे.
ए ए
ए, ए.
Colour Colour करू शकते बिंदा, टेन्शन नाही लेने का क्या, अपना ही ये सब.
धुवून निघाल पाणी Colour.
धुवून नाही निघणार, असंच निघेल ते बाबा.
अहो ते असत निघेल.
असं हे काढलं नाही बघ,
हा, तेच बोलतोय, ते धुवून निघणार.
अरे निघेल निघेल, अरे निघेल निघेल.
आता काय
फक्त असं असं केलं ते बघ Colour लागला सगळा.
बघितलंय.
निघून जाईल.
आता काय?
ट्राय करतोय बघ, हे बघ.
हा, बा, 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 बा.
अरे कशाला नवीन नवीन शर्टावर?
हे बघ.
पुसून निघते रे.
अहो हा आहे, निघेल. हे बघ गायब, बघ ते बघ गायब झालं बघ अर्ध.
नाही चल जाऊ द्या, Colour करता करता बघू गायब झाला तर ठीक आहे.
वेगळे काढले ते ऑटोमॅटिक जाईल.
हा
Colour आणलेले आहेत कडक मध्ये. वेदांत झोपलेला आहे. आता जेव्हा वेदांत उठेल तेव्हा हा Colour हे वेदांतच्या हातात देणार मी आणि वेदांतला बोलणार तुला पहिला कोणाला Colour लावायचा आहे त्याला लाव. त्याला समोर उभं करायचं आणि वेदांतला सांगायचं मार आता त्याला Colour मारायचा त्याला नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हा हा येस.
हा,
तर चला मित्रांनो, ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला हॅपी Holi. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची या होळीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.